WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
दिवंगत चेतन धनवडे यांच्या 5व्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबीर. स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबीर घेऊन किनीमध्ये राबवला अनोखा उपक्रम. वाठार किनी, तालुका हातकणंगले येथील दिवंगत चेतन सुनील धनवडे यांच्या 5व्या स्मृतिदिनानिमित्त चेतन सोशल फाउंडेशन यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यात असणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन फाउंडेशनमार्फत भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिबिराचे उद्घाटन फाउंडेशनचे अध्यक्ष आदित्य धनवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुनील धनवडे बोलताना म्हणाले की, चेतन यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी व कोल्हापूर जिल्ह्यात भासणारा रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आले असल्याचे ते म्हणाले. यावेळी चेतन सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच बौद्ध समाजातील मित्रपरिवार तसेच वाठार पेठवडगावमधील मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी संजीवनी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या वतीने रक्तदात्यांना सर्टिफिकेट देण्यात आले. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.